सोलापुरात भारतीय जनता पक्षाचे पाचच्या पाचही आमदार ईव्हीएममध्ये घोटाळा करून निवडून येतात आणि आपण गप्प बसतो, का स्वतःला त्रास करून घेताय, असे म्हणत खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर मोठा आरोप केलाय. सोलापुरातील शास्त्रीनगर येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी हा आरोप केलाय. विधानसभेच्या निवडणुकीनंतर ईव्हीएमचा मुद्दा राज्यात चांगलाच तापलाय. महाविकास आघाडीतील नेत्यांकडून ईव्हीएमवर सातत्याने आरोप केले आहेत. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी तर आमदारकीचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे प्रणिती शिंदेंचा आरोप महत्त्वपूर्ण मानला जात आहे. त्या म्हणाल्या, माझ्याच लोकांमध्ये मी पोलीस आणि बॉडीगार्ड आणले तर काय उपयोग आहे? माझ्या लोकांपासून मला काही भीती नाही, त्यामुळे मी वेगळी आहे आणि मी इथेच आहे, आणखी कुठेही नाही. मात्र या मातृभूमीला तुमची गरज आहे, तिला एक ठेवा. सोलापुरात आपण चार हुतात्मा दिन साजरा केला. ते चार हुतात्मा हे वेगवेगळ्या जातींचे आणि धर्मांचे होते, पण त्यांनी या देशासाठी रक्त सांडलं. काश्मीरमध्ये जेव्हा जवान देशासाठी काम करतो आणि पाकिस्तानामधून त्याच्या छातीवर गोळ्या घातल्या जातात तेव्हा तो एका धर्म आणि एका समाजाचं संरक्षण करत नाही तर संपूर्ण देशाचं रक्षण करतो, असेही प्रणिती शिंदे म्हणाल्या.
मी म्हणाली, बॉडीगार्ड? हा, माझ्या लोकांपासून मी मला काय भीती आहे? पोलीस घ्या, हे घ्या, माझ्याच लोकांमध्ये मी बॉडीगार्ड आणि पोलीस आणले तर काय उपयोग हो मला सांगा, बरोबर का नाही? म्हणून मी वेगळी आहे आणि मी इथेच आहे, मी कुठे नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या मातृभूमीला तुमची गरज आहे, ह्या मातृभूमीला एक ठेवा. तुम्हाला माहितीये परवा चार हुतात्मा दिवस, आपलं चार हुतात्मा माहितीये का नाही? चार हुतात्मा वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे होते, पण त्यांनी रक्त वाहिलं ना या देशासाठी. तो जवान जेव्हा तिकडे काम करतो काश्मीरला आणि जेव्हा त्याच्या छातीत गोळ्या मारता पाकिस्तानकडून, तेव्हा तो संरक्षण कोणाचं करत असतो? एका धर्माचं करतो, एका समाजाचं संरक्षण करतो, देशाचं संरक्षण करतो. मग जेव्हा आपण धर्म जातपात करतो तेव्हा अपमान त्या जवाना, शहीद जवानाचा होतो, त्या चार हुतात्म्यांचा अपमान होतो जेव्हा आपण असं करतो तेव्हा राजकारणात. ह्याचा विचार कधी करणार? म्हणून हात जोडून विनंती करते, मला एवढा मी हात जोडून मत पण कधी तुमच्या समोर हे नाही, पण ह्या वेळेस मला तुमच्याशी बोलावंसं वाटतं. प्लीज माझ्या देशाला वाचवा, माझ्या देशाला, माझ्या मातृभूमीला तुमच्याच हातात आहे. कोणता पंतप्रधान वाचू शकणार नाही, उलट तोच तेच बिघडवतायत.
खरं ते सांगते, तेच बिघडवतायत. म्हणून तुम्हारे हवाले वतन, आता सगळं काही तुमच्या हातात आहे. महागाई वाढली आहे, जीएसटी वाढली, पाणी नाहीये सोलापुरात, सात सात दिवसात घाण पाणी येत आहे, I T park अजून आलं नाही, विमान अजून उडालं नाही, बरोबर का नाही? बीडी कारखाने बंद होत आहे, पगारी मिळत नाहीये, घाण पाणी सगळीकडे, आणि ह्यांना फक्त घोषणाबाजी सुचते, त्याच्याबद्दल कोण बोलत नाहीये. अहो सोलापूर शहराला दोन दिवसात पाणी द्यायचं आश्वासन द्या आम्हाला तुम्ही बीजेपीचे लोक. फक्त येऊन भडकाऊ भाषण भडकाऊ भाषण, बीजेपी काय एम I काय तेच. आमच्या शास्त्रीनगरच्या महिलांना पाणी द्या इकडे दोन दिवसातून एकदा, घाण पाणी येत आहे, कोणीच बोलायला तयार नाही. आहे कोणी बोला तयार? शिवाय काँग्रेस कोण बोलतं? पाचीच्या पाची आमदार बीजेपीचे येतात सोलापुरात, ईव्हीएम मध्ये घोटाळा करतात आणि आपण गप्पा बसतो. का का स्वतःला त्रास करून घेताय? जेव्हा काँग्रेस होती तेव्हा कारखाने वाचलेले बीडी कामगारांचे, जेव्हा काँग्रेस होती तेव्हा तुम्हाला पेन्शन मिळत होतं, काँग्रेस होती तेव्हा सिलेंडर फक्त आठशे रुपये. आता संजय गांधी निराधार पण बंद झालं, फक्त लाडकी बहीण ते पण बंद होणार. त्या लाडकी बहिणीमुळे तुम्ही मतदान केलं त्यांना, आता ती लाडकी बहीण पण सावत्र बहीण झाली. मला एक सांगा, पैसे घेऊन पैसे घेऊन पैसे घेऊन काय तुम्हाला संरक्षण मिळणार आहे? पैसे घेऊन तुम्हाला आत्मविश्वास मिळणार आहे? पैसे घेऊन तुम्हाला आनंद दोन दिवसासाठी, मग खान मार नवऱ्याचा काय काय उपयोग? पैसे घेऊन काय दारू थांबणार आहे? बरोबर आहे का नाही? पैसे घेऊन काय बिनधास्त जगायला मिळणार आहे? ह्या सगळ्या गोष्टी पैशाने मिळत नाही. बीजेपीला वाटतं तुम्हाला खरेदी करू शकतात पैशाने. मी बोलून बोलून थकले, आता तुम्हाला समजायला पाहिजे, एवढीच तुम्हाला विनंती करते. जरा जास्त बोलली. तरुण मुलांना पण तुम्ही आया, हे तरुण मुलं सगळे व्हॉट्सअप बघतात आणि त्या नादात जातात. ते व्हॉट्सअप तर सर्वात वाईट गोष्ट आहे.
त्याच्यावर फक्त लोकांची भांडणं लावतात. आणि जसं मी म्हणाली, कट्टरतेचं विष पेरतात, विष. ह्यांनी असं आहे, त्यांनी तसं आहे, ही जत्रा ह्यांचीच आहे, ती जत्रा. अरे काय लावलंय काय आपल्या सोना? गड्ड्यावर सगळे जातात, आपण कोण नाही जात गड्ड्यावर? सगळे घेऊन जातो, मी पण जाते गड्ड्यावर, सगळे. आणि का गड्डा सगळ्यांचा आहे? गड्डा सगळ्यांचा आहे, सोलापूर सगळ्यांचा आहे, कोणाचा इकडे हक्क नाही आहे ह्यांचाच आहे आणि त्यांचाच आहे. अरे काय म्हणजे काय चाललंय आपल्या देशात? वाचवा देशाला, एवढीच विनंती करते. त्रेचाळीस लाखाचं काम करते, कामाला किंमत द्या. तुम्हाला मी कधीच सोडणार नाही, एवढं तुम्हाला शब्द देते, वचन देते. जसं तुम्ही मला सांभाळलं तसं मी तुम्हाला.